प्रहारचे जिल्हाध्यक्ष राजा चौगले व शेतकरी निलेश कांबळे यांनी डिझेल ओतून उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या समोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केल्याची बातमी समोर येत आहे. उटी येथील शेतकरी प्रल्हाद कांबळे यांनी सहा एकरमध्ये ऊसाची लागवड केली होती. ऊस वाहतुकीसाठी शेतातून रस्ता नसल्याने शेतकऱ्याचे मोठे नुकसान होत आहे. शेजारील शेतकरी कांबळे यांना रस्ता देत नसल्याने कांबळे यांनी तहसील कार्यालय लातूर येथे दाद मागितली, परंतु तहसील कार्यालयाने त्यांच्या बाजूने निकाल दिल्याने पुढील व्यक्तीने उपविभागीय अधिकारी कार्यालयात अपील केली. गेल्या सहा महिन्यांपासून न्याय मिळत नसल्याने उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्याच्या मुलाने व प्रहारचे जिल्हाध्यक्ष यांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांच्या प्रयत्नाने जीवितहानी झाली नाही.
शेतकऱ्याला न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, शेतकऱ्याला न्याय द्या.
मी आपल्याला सांगू इच्छितो, शेतकरी प्रल्हाद कचरू कांबळे, त्यांचे पुत्र निलेश कांबळे यांचं शेत मौजे उटी या ठिकाणी आहे.
बूम खाली घ्या, बूम खाली घ्या.
मला सांगा, त्या शेतामध्ये आज ऊस लावलेला आहे, सात एकर मध्ये ऊस लावलेला आहे, ऊस सगळा वाळून चाललाय. निलेश कांबळेने तहसीलदाराकडे हे प्रकरण चालवलं, लातूर तहसीलनं निकाल दिलेला आहे शेतकऱ्याच्या बाजूनं. त्या समोर समोरच्या व्यक्तीनं उपविभागीय अधिकारी यांच्याकडे त्यांनी अपील केलेलं आहे. अपील करून सहा महिने झाले, हा भ्रष्ट अधिकारी आणखी त्या शेतकऱ्याला न्याय देत नाही, रस्ता देत नाही. मला सांगा, सात एकर ऊस आहे, ऊस सगळा वाळून चाललाय. मांजरा साखर कारखान्याने शेतकऱ्याला पत्र काढलंय, पत्र काढलंय तुमचं ऊस घेऊन जायचं म्हणून, पण रस्ता नसल्यामुळं ऊस जात नाही, ऊस सगळा वाळून चाललाय. आम्ही या अधिकाऱ्यांना सहा दिवस झाला आम्ही यांना निवेदन दिलं होतं की ते सव्वीस तारखेपर्यंत तुम्ही या तात्काळ शेतकऱ्याला रस्ता करून द्यावा, जेणेकरून या शेतकऱ्याचा ऊस जाईल. तरी देखील या अधिकारी या भ्रष्ट अधिकारी आहेत, याचं ह्यांनी आमच्या पत्राची दखल घेतली नाही. यांना सांगितलं होतं आम्ही सत्तावीस तारखेला, सव्वीस तारखेपर्यंत जर आपण जर रस्ता जर नाही केला, सत्तावीस तारखेला मी स्वतः आणि आम शेतकरी निलेश कांबळे आपल्या कार्यालयासमोर आत्मदहन करणार असं त्यांना पत्र दिलं होतं. तरी देखील अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही. म्हणून आज शेतकऱ्याला घेऊन मी या ठिकाणी आत्मदहन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. मी रॉकेल ओतून घेतलंय. पोलीस बांधवांना मी विनंती करतो की आपण आम्हाला सहकार्य करा, कारण तुम्ही शेतकऱ्याचे लेकरं आहेत. अशा अधिकाऱ्यांना जर समजा जाग देत नसेल, आमचा जीव गेला तरी चालेल. वंदनीय बच्चू कडू कडू साहेबांनी शिकवले आम्हाला, शेतकऱ्यासाठी काही झाले झाले तर चालेल, शेतकरी जगला पाहिजे. म्हणून आज आम्ही शेतकऱ्याची बाजू घेऊन स्वतःवर राखेल टाकू, आज आम्ही डिझेल टाकून डिझेल ओतून घेतले, आत्मदहनाचा प्रयत्न केलेला आहे. मी या अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, दोन दिवसात जर रस्ता मोकळा जर नाही करून दिला, तिसऱ्या दिवशी मी शेतकरी आणि मंत्रालयामध्ये आत्मदहन करणार आहे. मी आज सांगू इच्छितो. हे खूप शेतकऱ्याला न्याय द्या,
अरे न्याय द्या, न्याय द्या, शेतकऱ्याला न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, शेतकऱ्याला न्याय द्या.
शेतकऱ्याला न्याय द्या, अपने भिडो अपना भिडो अरे कोण म्हणतंय देत नाही?
बच्चू कडू, बच्चू कडू. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
अरे या भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
अपना भिडो.
बच्चू कडू.
Maharashtra TV twenty four करिता सलीम शेख यांची रिपोर्ट.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय. यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं. मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं. तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है. आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, गजानन नगर T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के pass, Hingna T point, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य.